हाय मित्रांनो, नमस्कार. आईच्या हातचा गावरान तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवूया मटण. तर मटण बनवण्यासाठी मी इथे अर्धा के जी मटण घेतलेलं आहे. त्याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपण इथे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन ते तीन वेळेस. आता आपण उकड बनवूया. उकड बनवण्यासाठी आपण थो थोडीशी हळद टाकूया त्याच्यावर. एक चमचा हळद घेतलेली आहे मी इथं आणि चवीपुरतं मीठ टाकूया.
दोन तीन चमचे.
ते आपण इथे पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण एक कांदा घेतलेला आहे मी, ते आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण कांदा भाजून घेऊया. आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. दोन माप तेल टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला कांदा इथे परतून घ्यायचा आहे. बघू शकता आपला कांदा इथे परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मटण टाकूया आणि चांगल्या प्रकारे परत एकदा परतून घेऊया. आता आपण इथे परतून घेतलेला आहे. आता आपण त्याला फोडणीसाठी लागणारे साहित्य बघूया. तुम्ही बघू शकता मित्रांनो, वाटण बनवण्यासाठी आपण इथे तीन कांदे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, दोन खोबऱ्याचे तुकडे, एक दालचिनी, दोन दालचिनी तुकडे, थोडंसं डाळवं, दोन तीन तेजपत्ते, दोन गाठे लसणाचे. आता आपण याचं कांद्यांना आणि खोबऱ्यांना भाजून घेऊन त्याचं वाटण बनवूया. तुम्ही बघू शकता आपलं उकड झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊया. पातेलं ठेवलेलं आहे, आपलं पातेलं तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल ओतूया. दोन ते तीन पळ्या मी इथे तेल घालत आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते टाकूया. नंतर तेजपत्ता टाकूया.
फिरव ना जरासं भाजत.
आणि याला चांगल्या प्रकारे आपण असं परतून घेऊया. वाटणामध्ये लसूण, कांदे, खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण आहे. याला दोन मिनिट परतायचे चांगल्या प्रकारे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला घरचा काळा मसाला घालायचा आहे वाटलेला. त्यानंतर आपल्याला डाळ घालायचं आहे याच्यामध्ये आणि याला परत अशा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर लाल तिखट घालायचे दोन चमचे आणि अशा प्रकारे परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला जिरं घालायचे. जिरं शेवटला टाकायचं आहे कारण की जिऱ्याचा टेक्स्चर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे उतरतं.
सुहाना.
त्यानंतर आपल्याला एक चम्मच सुहाना मटण मसाला टाकायचा आहे. जोपर्यंत असल्या बुडबुड्या येत नाही तोपर्यंत आपल्याला याला मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला चांगल्या प्रकारे परतत आहे. आता आपल्या यामध्ये उकड टाकायचे आणि असे असे परतून घ्यायचे. अशा प्रकारे सगळीकडे मसाला लागला पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे. आपण अगोदरही मीठ टाकलं होतं हे लक्षात ठेवायचे आणि नंतर आपल्याला जेवढं लागेल तेवढं टाकायचे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. तर आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं याच्यामध्ये.
दोन ते तीन मिनिट आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर उतरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि उतरून घेऊया. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली थाळी रेडी झालेली आहे. या खायला. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली थाळी रेडी झालेली आहे. या खायला.